श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. सर्वात प्रथम तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. ही दिवाळी तुम्हा सर्वांना आनंदाची, उत्साहाची आणि भरभराटीची जावो. तसंच माता लक्ष्मीच्या कृपेने तुमच्या घरात सदैव आनंद नांदो, सुख शांती समृद्धी नांदो अशी मी लक्ष्मी देवीला प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस मंगळवारी आपण सर्वजण लक्ष्मीपूजन हे करणार आहोत. दिवाळी या सणाला माता लक्ष्मीचा अखंड कृपाशीर्वाद हा प्राप्त करून घेण्यासाठी प्रत्येकजण आपल्या घरी लक्ष्मीपूजन हे प्रदोष काळामध्ये करत असतो. लक्ष्मीपूजनाला देवी लक्ष्मीची पूजा केल्यामुळे देवी लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर होण्यास मदत होते. लक्ष्मीपूजनाला माता लक्ष्मीच्या पूजेसोबत, तिच्या सेवेसोबत काही महत्त्वपूर्ण उपाय जर केले तर यामुळे सुद्धा देवी लक्ष्मीचा अखंड कृपाशीर्वाद हा आपल्या घरावर कायम राहतो. तिचं वास्तव्य आपल्या घरात अखंड राहतं. तर उद्या आपल्याला असाच एक अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. धनत्रयोदशीच्या दिवशी आपण जी काही केरचुणी, झाडू किंवा शिरई घेतलेली आहे, जो झाडू केरचुणी आपण धनत्रयोदशीला खरेदी केलेली आहे तर त्यासंबंधितच एक अत्यंत प्रभावी महत्त्वाचा उपाय आपल्याला उद्या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी करायचा आहे. या झाडूला कोणी केरसुणी म्हणत असेल, कोणी शिरई म्हणत असेल, तर कोणी फडा म्हणत असेल. आपापल्या भागाप्रमाणे या झाडूला केरसुणी, शिरई, फडा असं म्हटलं जातं. तर याच केरसुणीचा आपल्याला अत्यंत प्रभावी उपाय उद्या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी करायचा आहे. लक्ष्मीपूजनाच्या वेळेस आपण या केरसुणीची, झाडूची, झाडणीची किंवा शिरईची पूजेमध्ये ठेवून माता लक्ष्मीच्या पूजेसोबत या झाडूची, केरसुणीची सुद्धा आपण पूजा करत असतो. या केरसुणीलाच आपण देवी लक्ष्मीचं प्रतीक मानत असतो. हीच केरसुणी, झाडू किंवा झाडणी आपल्या घरातील सर्व धूळ कचरा हा आपल्या घराच्या बाहेर काढत असतो. यामुळे आपल्या घरातील सर्व नकारात्मकताही निघून जात असते. झाडूने आपण जेव्हा घर झाडतो तर तेव्हा आपल्या घरातली नकारात्मकता, दरिद्री ही सुद्धा आपल्या घराच्या बाहेर निघून जात असते. आपल्या घरातली अलक्ष्मीही निघून जाते आणि आपल्या घरामध्ये स्वच्छता झाल्यानंतर माता लक्ष्मीही प्रवेश करते. आणि म्हणूनच या झाडूचं आपल्या जीवनामध्ये अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आणि म्हणूनच आपण लक्ष्मीपूजनाला या झाडूची, केरसुणीची पूजा करत असतो. तर आता उद्या आपण जेव्हा लक्ष्मीपूजन हे करणार आहोत तर तेव्हा आपल्याला हा झाडू, ही केरसुणी, शिरई पूजेच्या मांडणीमध्ये ठेवायची आहे आणि या शिरईखाली, झाडूखाली किंवा केरसुणीखाली आपल्याला एक अत्यंत महत्त्वाची वस्तूही ठेवायची आहे. आणि लक्ष्मीपूजनाला या शिरईखाली, केरसुणीखाली ठेवलेली वस्तू जर आपण वर्षभर आपल्याजवळ ठेवली तर पैशांची आर्थिक चणचण ही आपल्याला आयुष्यामध्ये कधीही भासत नाही. लक्ष्मीपूजनाला केरसुणीखाली ठेवलेली ही वस्तू आपण आपल्याजवळ ठेवल्यामुळे देवी लक्ष्मीची कृपा ही आपल्यावर सदैव कायम राहते. कुठलीही नकारात्मकता, दारिद्र्य, संकट, इडापिडा आपल्यापर्यंत येत नाही. आपल्या सभोवती एक प्रकारचं संरक्षण कवचच हे यामुळे तयार होतं. आणि त्याचप्रमाणे उद्या लक्ष्मीपूजनाला हा उपाय केल्यामुळे आपल्या घरातली अलक्ष्मी, दरिद्री ही बाहेर निघून जाईल, सर्व नकारात्मकताही आपल्या घरातील निघून जाईल आणि आपल्या घरात माता लक्ष्मीचा प्रवेश होऊन आपल्या संपूर्ण घराची भरभराट होईल, आपल्या घरात सुख, शांती, समृद्धी येईल. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला इथं संपूर्ण माहिती सांगणार आहे की लक्ष्मीपूजनाला या शिरईखाली, झाडूखाली, झाडणीखाली, केरसुणीखाली आपल्याला अशी कोणती एक महत्त्वाची लक्ष्मीकारक वस्तू ठेवायची आहे आणि त्यानंतर ती वस्तू आपण आपल्याजवळ ठेवायची आहे. याबद्दलचीच संपूर्ण महत्त्वाची माहिती आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. आणि म्हणून ही अत्यंत महत्त्वाची माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. हा अत्यंत प्रभावी आणि लक्ष्मीकारक असा उपाय आहे आणि म्हणूनच आपल्या घरामध्ये उद्या हा उपाय प्रत्येकाने करायचा आहे. धनत्रयोदशीच्या दिवशी आपण प्रत्येकाने हा झाडू, ही केरसुणी तर खरेदी केलेलीच असेल आणि जर अजूनही तुम्ही ही केरसुणी खरेदी केलेली नसेल तर उद्या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी तुम्ही ही केरसुणी खरेदी केली तरीसुद्धा चालेल. आता आपण नवीन झाडूची खरेदी केलेली आहे आणि आपल्याला आपल्या घरातील जुना झाडू हा आपल्या घराच्या बाहेर काढायचा आहे. तर आता उद्या लक्ष्मीपूजनाला अमावस्या असल्यामुळे या दिवशी तुम्हाला तुमच्या घरातला जुना झाडू हा तुमच्या घराच्या बाहेर काढता येईल. आणि जर तुम्हाला हा झाडू वापरायचा नसेल आणि तो सुस्थितीत असेल तर मग तुम्ही अशा वेळेस तुमच्या घरातला हा झाडू एखाद्या मंदिरामध्ये दान करू शकता. आपल्या घरातला हा झाडू घराबाहेर काढताना काही महत्त्वपूर्ण नियम हे आपल्याला पाळायचे आहेत. आता हा जुना झालेला झाडू आपल्याला वापरायचा नाहीये, कारण आता आपण नवीन झाडूची खरेदी केलेली आहे. मग अशा वेळेस हा जुना झालेला झाडू आपल्या घराच्या बाहेर आपल्याला असाच कुठेही फेकून द्यायचा नाहीये किंवा तो जाळायचा सुद्धा नाहीये, कारण हा झाडू सुस्थितीमध्ये असेल आणि हा झाडू आपल्याला एखाद्या मंदिरामध्ये दान द्यायचा आहे. हा झाडू मंदिरामध्ये दान दिल्याने तिथे स्वच्छता करण्यासाठी वापरला जाईल. आपल्या घरातला सुस्थितीत असलेला चांगला झाडू जर आपल्याला आपल्या घराच्या बाहेर टाकायचा आहे तर तो कुठेही कचऱ्याच्या ठिकाणी किंवा नाल्याच्या ठिकाणी तो चुकूनही आपल्याला टाकायचा नाहीये आणि तसंच तो जाळायचा सुद्धा नाहीये, तर तो एखाद्या मंदिरामध्ये आपल्याला दान द्यायचा आहे. आणि असं केल्याने या झाडूचा अपमान सुद्धा हा आपल्याकडून होणार नाही. पण जर तुमच्या घरामध्ये तुटलेले, खराब झालेले झाडू असतील तर तुम्ही ते कधीही तुमच्या घराच्या बाहेर काढू शकतात. असे तुटलेले, जुने झालेले, खराब झालेले झाडू चुकूनही आपण आपल्या घराची स्वच्छता करण्यासाठी वापरायचे नाहीयेत, कारण या झाडूमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये नकारात्मकताही साठलेली असते. आणि असे हे झाडू आपण आपल्या घरामध्ये फार काळ हे ठेवायचे नाहीयेत, तर ते कधीही आपण आपल्या घराच्या बाहेर काढायचे आहेत. पण चांगल्या स्थितीमध्ये असलेला झाडू हा आपण चुकूनही डस्टबिनच्या ठिकाणी, कचऱ्याच्या ठिकाणी किंवा नाल्याच्या ठिकाणी चुकूनही टाकायचा नाहीये, तर तो एखाद्या मंदिरामध्ये आपल्याला दान द्यायचा आहे. लक्ष्मीपूजनाला लागणारा झाडू हा आपण धनत्रयोदशीच्या दिवशीच खरेदी करत असतो आणि तो सर्वांनी खरेदी केलेला सुद्धा असेल. सर्वात प्रथम या केरसुणीची आपण लक्ष्मीपूजनाच्या वेळेस या झाडूची पूजा करत असतो आणि त्यानंतरच पूजा करून हा झाडू आपण वापरण्यासाठी काढत असतो.
ही केरसुणी आपण खरेदी करून आणल्यानंतर आपण लगेच ती वापरण्यासाठी घेत नाही, तर लक्ष्मीपूजनाला तिची आपण पूजा करतो आणि त्यानंतरच ही केरसुणी आपण वापरण्यासाठी काढत असतो. तर आता उद्या आपल्याला लक्ष्मीपूजनाची सर्व मांडणीही करून घ्यायची आहे आणि त्याचप्रमाणे या पूजेच्या मांडणीमध्ये ही केरसुणीसुद्धा आपल्याला ठेवायची आहे आणि तिचीसुद्धा पूजा करून घ्यायची आहे. लक्ष्मीपूजनाला आपण ज्याप्रमाणे माता लक्ष्मीची पूजा करतो त्याचप्रमाणे विधिवत आपल्याला या झाडूची केरसुणीची सुद्धा पूजा करून घ्यायची आहे. आणि या केरसुणीची पूजा करून झाल्यानंतर या केरसुणीखाली आपल्याला एक पोटली बनवून ती ठेवायची आहे. ही पोटली तुम्ही बाजारामध्ये लाल कलरची किंवा पिवळ्या कलरची रेडीमेड मिळत असते, ती रेडीमेड पोटली आणली तरीसुद्धा चालेल. आणि जर अशी पोटली तुम्ही घरीच बनवू शकत असाल तर मग अशा वेळेस तुम्ही एक लाल कलरचा किंवा पिवळ्या कलरचा थोडासा कपडा हा घ्यायचा आहे. आणि या कपड्यामध्ये आता मी तुम्हाला ज्या काही वस्तू सांगणार आहे तर त्या वस्तू आपल्याला टाकायच्या आहेत. या सर्व वस्तू आपल्याला त्या कपड्यामध्ये बांधून त्याची एक पोटली आपल्याला तयार करता येईल इतपत मोठा कपडा हा आपल्याला घ्यायचा आहे. आणि या पोटलीमध्ये किंवा या कपड्यामध्ये आपल्याला एक रुपयाचं एक नाणं ठेवायचं आहे आणि त्यासोबत दोन भीमसेनी कापराच्या वड्या या आपल्याला ठेवायच्या आहेत. भीमसेनी कापूर तुमच्याकडे नसेल तर इतर कुठला कापूर तुमच्याकडे असेल तर त्या कापराच्या वड्या तुम्ही ठेवल्या तरीसुद्धा चालेल, पण शक्य झाल्यास भीमसेनी कापराच्याच वड्या ठेवण्याचा प्रयत्न करा. आणि त्यासोबतच दोन फूल असलेल्या अखंड लवंगा ठेवायच्या आहेत आणि चार काळी मिरीचे दाणे हे आपल्याला या पोटलीमध्ये ठेवायचे आहेत. पुन्हा एकदा सांगते, एक रुपयाचं नाणं, दोन भीमसेनी कापराच्या वड्या, दोन फूल असलेल्या अखंड लवंग आणि चार काळी मिरीचे दाणे. तर या सर्व वस्तू आपल्याला त्या लाल कलरच्या किंवा पिवळ्या कलरच्या कपड्यामध्ये ठेवायच्या आहेत. आणि त्यानंतर या सर्व वस्तू आपल्याला त्या कपड्यामध्ये बांधून त्याची एक छानशी पोटली बनवून घ्यायची आहे. या सर्व वस्तू टाकून एक छानशी छोटीशी पोटली बनेल. आणि त्यानंतर लक्ष्मीपूजनाची सर्व पूजा करून झाल्यानंतर, नैवेद्य आरती करून झाल्यानंतर आपण जी काही केरसुणी या लक्ष्मीपूजनाच्या पूजेमध्ये ठेवलेली असेल तर त्या केरसुणीच्या खाली आपल्याला अशी ही पोटली ठेवायची आहे. आणि ही सर्व पूजा मांडणी आपण रात्रभर तशीच ठेवत असतो आणि म्हणूनच या केरसुणीखाली आपल्याला ही पोटली रात्रभर तशीच ठेवायची आहे. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी जेव्हा आपण ही पूजेची सर्व मांडणी उचलू तेव्हाच आपल्याला केरसुणीखाली ठेवलेली ही पोटलीसुद्धा उचलायची आहे. आणि या पोटलीमध्ये जे एक रुपयाचं नाणं आपण टाकलेलं आहे तर ते आपण कायम आपल्या पर्समध्ये ठेवायचं आहे, ते आपल्याला कुठेही खर्च करायचं नाही आहे. किंवा मग तुम्ही हे नाणं तुमच्या तिजोरीमध्ये जिथे तुम्ही पैसे दागिने ठेवत असाल तिथे सुद्धा ठेवू शकतात. किंवा जर तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये हे नाणं ठेवायचं असेल तर तुम्ही तिथे सुद्धा हे नाणं ठेवू शकता. किंवा महिला असो किंवा पुरुष असो त्यांनी हे नाणं त्यांच्या पर्समध्ये वॉलेटमध्ये ठेवलं तरीसुद्धा चालेल. त्याचप्रमाणे या पोटलीमध्ये आपण दोन लवंगा आणि दोन भीमसेनी कापराच्या वड्या सुद्धा टाकलेल्या होत्या. तर या लवंग आणि भीमसेनी कापराच्या वड्या आपल्याला एका पंटीमध्ये ठेवायच्या आहेत.
आणि हा कापूर आपल्याला प्रज्वलित करून द्यायचा आहे. हा कापूर जाळल्यानंतर जो काही धूर हा तयार होईल तर यामुळे आपल्या घरातली सर्व नकारात्मकता, दारिद्र्य, अलक्ष्मी, वाईट शक्ती आणि वास्तुदोष दूर होईल. त्याचप्रमाणे ज्या चार काळी मिरी आपण घेतलेल्या होत्या तर आपल्या घराच्या चारही दिशांना या काळी मिरी आपल्याला फेकून द्यायच्या आहेत. आणि आपल्या घराच्या चारही दिशांना या काळी मिरी फेकताना त्या आपल्या घराच्या बाहेर जाऊनच आपल्याला फेकायच्या आहेत. चारही दिशांना या काळी मिरी फेकल्यामुळे आपल्या घराकडे आपल्याकडे ज्या काही समस्या, संकट, दुःख, दारिद्र्य, वाईट शक्ती ज्या काही आपल्याकडे येणार असतील तर त्या चारही दिशांनाच थांबून जातील, त्या आपल्यापर्यंत येऊ शकणार नाहीत. किंवा त्या जरी आपल्यापर्यंत आल्या तरीसुद्धा आपल्याला त्या संकटांशी लढण्याची शक्ती यामुळेच आपल्याला मिळत असते. आपल्या घरातला झाडू हा ज्याप्रमाणे आपल्या घरातला कचरा, धूळ, निगेटिव्हिटी, घाण ही सर्व बाहेर काढत असतो, त्याचप्रमाणे लक्ष्मीपूजनाला या झाडूखाली जर आपण या सर्व वस्तू ठेवल्या तर यामुळे त्या सर्व वस्तू अत्यंत प्रभावी बनत असतात. आणि झाडू ज्याप्रमाणे आपल्या घरातील सर्व कचरा, धूळ, निगेटिव्हिटी बाहेर काढत असतो, त्याचप्रमाणे आपल्या आयुष्यातील सर्व दुःख, संकट, अडचणी बाहेर काढण्यासाठी, आपल्या आयुष्यातल्या सर्व वाईट गोष्टी बाहेर काढण्यासाठीच आपल्याला हा अत्यंत प्रभावी उपाय उद्या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी करायचा आहे. अत्यंत प्रभावी असा हा पोटलीचा उपाय तुम्ही सुद्धा उद्या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी नक्की करा. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.